विचारपीठ व श्री शिवाजी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने युवा विचारपीठ आयोजित अकोला आयडॉल पर्व चारचा भव्य दिव्य ग्रँड फिनाले अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध नियोजनात आणि रसिकांच्या प्रचंड प्रतिसादात पार पडला. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आलेल्या तब्बल चारशे स्पर्धकांच्या चुरशीच्या तीन आठवड्याच्या प्रवासातून अंतिम फेरीत निवड झालेल्या पस्तीस गुणी स्पर्धकांनी आपल्या सुमधुर गायनकलेने उपस्थित रसिक, परीक्षक आणि मान्यवरांची मने जिंकली. ग्रँड फिनालेमध्ये गायनाच्या विविध रंगछटांचा, राग तालांचा आणि भावनांच्या आविष्कारांचा सुरेल संगम अनुभवायला मिळाला. स्पर्धकांनी सादर केलेल्या सादरीकरणातून त्यांच्या सातत्यपूर्ण साधनेचा, मेहनतीचा आणि कलात्मक परिपक्वतेचा प्रत्यय आला. अ गटाचे विजेते. अ गटामध्ये कुमारी श्रीमयी चिंचोळकर हिने प्रथम क्रमांक पटकावत अकोला आयडल पर्व चारची मानाची विजेती ठरण्याचा बहुमान मिळवला. द्वितीय क्रमांक कुमारी शरवी वाघ हिने तर तृतीय क्रमांक चिरंजीव अथर्व नागरगोजे यांनी मिळवला. प्रोत्साहन बक्षीस चैतन्य देशमुख व प्रेम तेलंग यांना प्रदान करण्यात आले. ब गटामध्ये कुमारी भाग्यश्री खानोदे हिने प्रथम तर द्वितीय क्रमांक तेजस्विनी खोदतकर, तृतीय मलंग शहा याने मिळवला. प्रोत्साहनपर बक्षीस अंकित कैथवास आणि अमोल शर्मा यांना देण्यात आले. क गटाचे विजेते श्री राजन कारंजकर यांनी प्रथम तर द्वितीय क्रमांक सौ नैना पोहेकार, तृतीय क्रमांक वामन जवंजाळ यांनी मिळवला. प्रोत्साहनपर पुरस्कार पल्लवी कावडे व मुकुल तिवारी यांना प्रदान करण्यात आले. या स्पर्धेच्या निमित्ताने संगीत क्षेत्रातील दिग्गजांचा गौरवही करण्यात आला. युवा विचारपीठ आयोजित उद्योगरत्न स्वर्गीय कालूरामजी रुहाटिया अकोला आयडल संगीत गौरव पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर किशोर देशमुख तर गानचक्षू स्वर्गीय रामकृष्णजी कोल्हाळे स्मृती अकोला आयडल संगीत साधक पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर नीरज लांडे यांना प्रदान करून त्यांच्या संगीत साधनेचा यथोचित सन्मान करण्यात. या कार्यक्रमाला संगीत, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. मुख्य प्रायोजक श्री संजयजी रुहाटिया, संचालक विठ्ठल ऑइल, प्राचार्य डॉक्टर रामेश्वरजी भिसे, समाजसेवक प्राध्यापक डॉक्टर संतोष हुसे, श्री निलेश बापू देशमुख, डॉक्टर प्रवीण अग्रवाल, श्री मंगेश कराळे, श्री मनोज भालेराव, डॉक्टर हर्षवर्धन मानकर, डॉक्टर संजय तिडके, हास्यकवी श्री किशोर बळी, निमंत्रित गायक श्री प्रसाद उलांडे, प्राध्यापक सचिन सावदे, सौ कमलजीत कौर, सौ वृंदा काटकर, प्राध्यापक श्याम कोल्हाळे, प्राध्यापक डॉक्टर निखिलेश नलवाडे, प्राध्यापक रवी कसबेकर, प्राध्यापक योगेश मल्लेकर, प्राध्यापक गोपाल राऊत, प्राध्यापक सदानंद मुरुमकार, प्राध्यापक प्रज्योत देशमुख, प्राध्यापक अनिरुद्ध दळवी, श्री संदीप वासराणी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या संपूर्ण महागायन स्पर्धेचा यशस्वी आयोजनामागे युवा विचारपीठाचे अध्यक्ष आणि मुख्य आयोजक प्राध्यापक निलेश ढाकरे, उपाध्यक्ष व संयोजिका सुस्मिता अग्रवाल, मुख्य समन्वयक श्री राजेश अग्रवाल, कार्यकारी समन्वयक कौशिक पाठक तसेच श्री गिरीधर भोंडे, डॉक्टर नितीन देशमुख, ॲडव्होकेट शेषराव गव्हाळे, प्राध्यापक गणेश पोटे, प्राध्यापक कोमल चिमणकर, सौ अश्विनी ढोरे, डॉक्टर तृप्ती भाटिया, सौ मेघा देशपांडे, सौ काजल वासरानी, सौ पल्लवी पाठक, सौ रीमा ढाकरे, सौ सपना गव्हाळे, कुमारी सुरभी दोडके आदींचे अथक परिश्रम, काटेकोर नियोजन आणि संघभावना कारणीभूत ठरली. अकोला आयडॉल पर्व चार हा केवळ गायन स्पर्धा न राहता नवोदित कलाकारांना व्यासपीठ देणारा, संस्कृतीचा सन्मान करणारा आणि संगीत साधनेचा गौरव करणारा एक प्रेरणादायी महोत्सव ठरला. नमस्कार, मी पल्लवी आणि सध्या आम्ही अकोला आयडलच्या इथे आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अतिशय सुंदर असं आयोजन आणि नियोजन यावर्षी सुद्धा आहे आणि अ, सध्या अनेक अ, ज्या प्रतिक्रिया त्या आपण बघणार आहोत, कारण अकोला जिल्ह्यामध्ये अ, जे गायन आहे त्याला एक वेगळा मंच देण्याचं काम युवा विचारपीठ करते आणि अनेक स्पॉन्सर सुद्धा या विचारपीठाशी जोडले आहेत सध्या. सर, कसं वाटतंय अकोलेकरांचं प्रेम बघून?
खूप भरभरून वाटतं की हे अकोला आयडलचं पर्व चौथा आहे, सीझन चार आहे आणि जेव्हा आम्ही गेल्या तीन वर्षापासून याच्या मागे सतत जो प्रयत्न आहे आमचा की हे अकोला आयडल घराघरापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि जेणेकरून त्यांच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत, कलागुण आहेत, त्यांना वाव द्यायला पाहिजे. एक हक्काचं व्यासपीठ, हक्काचं त्यांना स्वतःचं सांगीतिक क्षेत्र, कलाक्षेत्र वाढवण्यासाठी, आपलं एक करिअर घडवण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ आम्ही तयार केलं आहे.
आयोजन केलेलं आहे अकोला आयडॉल सीझन फोरचं आणि विशेष म्हणजे एक जे जज आहेत त्यांची एक इन्स्पिरेशनल स्टोरी आहे. अ, त्यांचं नाव आठवत नाही, परंतु ते आधी ढोलक वादक होते. खूप मोठ्या मोठ्या शोजमध्ये त्यांनी वादन केलं, पण अचानक त्यांचा एक हात एका ॲक्सिडेंटमध्ये गेला, परंतु आता ते सिंगर झाले आणि खूप मोठ्या मोठ्या.
बरं,
नमस्कार, मी नारायणी क्रिएशनचे ऑनर वृंदा विशाल काटकर.
उपक्रम कसा वाटला
आणि जसं की अ, हे अकोला आयडलचा प्रोग्राम छान केलेला आहे आणि मला ॲज अ पॉ स्पॉन्सर माझं पहिलं वर्ष आहे तर जुळण्याचं आणि प्रस तसं यावर्षी पण प्रतिसाद मागच्या वर्षीपेक्षाही छान आलेला आहे.
यांच्याशी जोडण्याचं? त्यासोबत संभाजीनगरहून आलेत. नाव काय बेटा?
प्रेम परमेश्वर तेलंग.
तर अ, कसं वाटतंय तुला आयडल मध्ये सहभागी?
मला खूप छान वाटतंय. निलेश दादाने आम्हाला हे गाण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं त्याबद्दल.
आणि अ, कुठलं गाणं सादर केलंय?
मी लागा चुनरी में दाग.
अरे वा, आणि गट कुठला होता?
अ गट.
अ गटातून इतकं सुंदर गाणं बघा, लागा चुनरी में दाग. तर इतक्या मोठ्या अ, म्हणजे सिंगरचं गाणं गाणं आणि ते या मंचावर, आणि नक्कीच त्यांचे सोबत जे आहे ते वडील आहेत. येस, कसं वाटतंय मुलाचं हे?
खूपच मस्त वाटते.
छान गायलीस. कुठलं गाणं गायलीस?
तडप तडप के.
तडप तडप. कसं, एखादी ओळ आम्हाला?
हो. तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तू लुट गए, हाँ लुट गए.
वा, जबरदस्त. आणि म्हणतात ना, हा हिरा घडवण्यासाठी जे पाठीमागे पॅरेंट्स दिसत आहेत यांची पण खूप मोठी कमाल आहे, कारण असे पॅरेंट्स असतील तर असे हिरे घडतील. तर सर, कसं वाटतंय मुलीला अशा स्टेजवर परफॉर्म करताना?
आम्हाला तर ही एक संधी मिळाली अकोला आयडॉलच्या निमित्तानं, त्यामुळं आम्ही लकी समजतो की आम्हाला फिनालेमध्ये हिला गायला मिळालं आणि आम्ही दरवर्षी प्रयत्न करत आहोत की ही विनर ठरली पाहिजे. आता बघूया यावर्षी काय ड्रॉ निकलते आमचा.
Step by step. तर आता अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.